डॉक्टर सुरेश सावंत यांना बालसाहित्यासाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर. ज्येष्ठ बालसाहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत यांना त्यांच्या बालसाहित्यासाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. आभाळमाया या बालकविता संग्रहाची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. हे पुस्तक पुण्यातील चेतक बुक्स या प्रकाशन संस्थेने प्रकाशित केले आहे. डॉक्टर सुरेश सावंत यांची आजवर छप्पन पुस्तके प्रकाशित झाली असून त्यापैकी तेहतीस पुस्तके बालसाहित्याची आहेत. डॉक्टर सावंत यांना महाराष्ट्र शासनाच्या तीन पुरस्कारासह अन्य प्रतिष्ठित साहित्य संस्थांचे पंचेचाळीस पुरस्कार मिळाले आहेत. शिक्षण क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना राष्ट्रपती पुरस्काराने गौरवण्यातही आले आहे. तर नांदेड जिल्हा परिषदेचा नरहर कुरुंदकर हा सन्मानाचा पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. पुणे येथील अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या जीवन गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर सुरेश सावंत यांचे साहित्य शालेय तसेच विविध विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झाले आहे. त्यांच्या एकूण बालकवितेवर संशोधन करून एका विद्यार्थीने एम फिल ही पदवी संपादन केली आहे. अनेक विद्यापीठात त्यांच्या बालसाहित्यावर संशोधन होत आहे. डॉक्टर सुरेश सावंत यांची वाचन संस्कृती, लेखन संस्कृती, बालसाहित्य आणि बालशिक्षणाचा अनुबंध, आजची मराठी बालकविता आणि बालसाहित्यातील नवे काही ही पुस्तके संदर्भ ग्रंथ म्हणून अभ्यासक्रमासाठी अतिशय उपयुक्त ठरली आहेत. डॉक्टर सावंत यांनी कुंटूर, जळगाव आणि पैठण येथे संपन्न झालेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही भूषवले आहे. डॉक्टर सुरेश सावंत यांच्या बालसाहित्यातील भरीव योगदानाबद्दल या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाल्याबद्दल ज्येष्ठ कादंबरीकार बाबू बिरादार, बालसाहित्यिक शल नाईक, कवी लक्ष्मण मलगिलवार, नागोराव उत्कर, समीक्षक ऋषिकेश गंगाधरराव देशमुख, गणगोत प्रकाशनाचे प्रकाशक पांडुरंग निवृत्तीराव पुठ्ठेवाड आदी साहित्यिक मित्र परिवारातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.